पायाच्या तळव्यांची होते भयंकर आग व जळजळ, काही मिनिटात बर्फासारखे थंड पडतील पाय व मिळेल आराम. करा हे उपाय. पायाच्या तळव्यांमध्ये उष्णता वाढणे आणि अचानकच पायांची आगाग व जळजळ होणे हा अनेकांच्या दैनंदिन जीवनाचा एक त्रासदायक अनुभव असू शकतो. त्यामुळे चालणे आणि रात्री झोपतानाही त्रास होतो. हा त्रास शक्यतो रात्रीच्या वेळेसच वाढतो, मग झोपही लागत नाही. हे लक्षण सामान्यतः ताणतणाव, रक्ताभिसरणाच्या समस्येमुळे किंवा शरीरात पोषक तत्वांची कमतरता यामुळे होते. यामुळे कधीकधी चालणे देखील कठीण होऊ शकते आणि रात्रीच्या झोपेत व्यत्यय येतो. परंतु वेदना किंवा त्रास अगदीच असह्य होत असेल तर घरीच काही सोपे उपाय करून त्या त्रासापासून आराम मिळवता येऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया पायांच्या तळव्यातील जळजळ किंवा आग कमी करण्यासाठी कोणते घरगुती उपाय मदत करतात. टिप नंबर एक, जे लोक दारूचे सेवन अतिप्रमाणात करतात त्यांना प्रामुख्याने या त्रासाला सामोरे जावे लागते. यासाठी दारूचे सेवन बंद करणे हाच उपाय आहे. तळव्याची जळजळ काही लोकांना दारूचे सेवन न करताही होते. अशा वेळी या लोकांनी आपल्या शरीरातील व्हिटॅमिन सी वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. नंबर दोन, मेहंदीचा घट्ट लेप. मेहंदीमध्ये थंड गुणधर्म ठासून भरलेले असतात, त्यामुळे पायाच्या तळव्यात भरपूर सहन न होणारी आग होत असेल तर मेहंदीचा घट्ट लेप बनवा आणि असाच पायांवर थापून झोपा. शांत झोप लागते व पाय थंड पडतील. स्किनच्या आतमध्येही मेहंदी थंडावा देईल. नंबर तीन, दहीचा लेप. दह्यामध्ये कुलिंग इफेक्ट असतात, म्हणून तर पोटातील आग शांत करण्यासाठी दही खाल्ले जाते. तुम्हीही पायाची आग शांत करण्यासाठी दह्याचा लेप पायावर लावू शकता किंवा मग दह्याची मलई लावू शकता. दही रात्रीचे खाणे चांगले नसते, तरीही शरीरावर लावल्याने त्वचेचे अनेक समस्या सुटतात. नंबर चार, ग्रीन टी. ग्रीन टी मध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स पायाच्या जळजळीला कमी करण्यास उपयुक्त ठरतात. एक कप ग्रीन टी तयार करून त्यात पाय बुडवून पंधरा ते वीस मिनिटे ठेवावे. ग्रीन टी मध्ये दाहशामक गुणधर्म त्वचेला थंडावा देतात आणि जळजळ कमी करतात. यामुळे तळव्यांमधील तणाव कमी होतो आणि चांगल्या प्रकारे रक्ताभिसरण होते. नंबर पाच, बर्फाच्या पिशवीचा किंवा पाण्याचा वापर करा. बर्फाची थंडगार पिशवी ही जळजळीवर एक प्रभावी उपाय आहे. बर्फाची पिशवी पायाच्या तळव्यांवर ठेवून काही वेळ धरून ठेवावी, त्यामुळे त्वरित थंडावा मिळतो आणि सूज कमी होण्यास मदत होते. हा उपाय करण्याने तळव्यातील जळजळ कमी होते आणि पायांना आराम मिळतो.
मात्र बर्फाचा थेट त्वचेशी संपर्क येऊ देऊ नये, त्याऐवजी कापडात गुंडाळून बर्फ लावावा. जर हे शक्य नसेल तर टबमध्ये किंवा बादलीत बर्फाचे पाणी घ्या आणि त्यात पाय बुडवून बसा. टिप नंबर सहा, तिळाच्या तेलाने मालिश करा. तिळाचे तेल हे अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असते. तिळाच्या तेलाने पायाच्या तळव्यांवर हळूहळू मसाज केल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि जळजळ कमी होते. तिळाचे तेल त्वचेत खोलवर जाऊन आराम देण्यास मदत करते. मसाज केल्याने पायांना ताजेतवाने वाटते आणि तळव्यांची जळजळ कमी होते. तिळाच्या तेलात काही थेंब लवंग तेल घालून मसाज केल्यास त्वरित आराम मिळतो. नंबर सात, कोरफडीचा गर. कोरफडीमध्ये केसांपासून पायाच्या नखापर्यंत सर्व आजार दूर करण्याची क्षमता असते. खोकल्यासाठी मध खातात, केसांवर व स्किनच्या सौंदर्यासाठी कोरफड लावतात. तसेच पायात उष्णता जाणवत असेल तर फ्रेश कोरफड घेऊन त्याचा आतील गर पायांवर थापा किंवा कोरफड जेल पायांना लावून मसाज करा. नंबर आठ, इप्सम सॉल्ट. मॅग्नेशियम सल्फेट पायाच्या जळजळीवर एक उत्तम उपाय ठरू शकतो. एका गरम पाण्याच्या बादलीत दोन चमचे इप्सम सॉल्ट टाकून त्यात पाय बुडवून ठेवावेत. मॅग्नेशियम त्वचेतून शोषला जाऊन पायांच्या तळव्यातील तणाव कमी करतो आणि जळजळ कमी होण्यास मदत होते. दररोज इप्सम सॉल्ट बाथ केल्यास पायांना ताजेतवाने वाटते. नंबर नऊ, व्हिनेगर आणि पाण्याचा वापर. व्हिनेगरमध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे त्वचेची स्वच्छता आणि जळजळीच्या समस्या कमी होतात. एका बादलीत साधारणपणे अर्धा कप व्हिनेगर आणि पाणी एकत्र करून त्यात पाय बुडवावेत. पंधरा ते वीस मिनिटे हा उपाय केल्यास पायांना थंडावा मिळतो आणि जळजळ कमी होते. यामुळे पायांचा थकवा देखील दूर होतो. नंबर दहा, निलगिरीचे तेल. निलगिरीच्या तेलाला आयुर्वेदात अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे पायाची आग किंवा जळजळ शांत करण्यासाठी निलगिरीचे तेल पायांना नक्की लावा आणि मसाज करा. टिप नंबर अकरा, बडीशेप शरीराचे टेम्परेचर सामान्य ठेवते. ब्लेंडरमध्ये एक चमचा बडीशेप आणि एक चमचा साखर घालून बारीक करा. आता ते पाण्यात विरघळून प्या, त्यामुळे तळव्यातील जळजळ कमी होते. टिप नंबर बारा, तळव्यातील जळजळ कमी करण्यासाठी दुधी भोपळा देखील फायदेशीर ठरतो. तळव्यातील जळजळ सुरू झाली की पायाच्या तळव्यावर दुधी भोपळा चोळा, यामुळे आराम मिळतो. टिप नंबर तेरा, काही लोकांना तळव्यामध्ये जळजळ नेहमीच असते. अशांनी दररोज सकाळी वीस मिनिटे तरी चालले पाहिजे. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याने पायाचे व्यायाम देखील करा.
टिप नंबर चौदा, मिठाचे पाणी. जर तुम्हाला तळव्यांना जळजळ किंवा खाज येत असेल तर यासाठी खूप जुनी पद्धत आहे. तुम्ही बादलीत पाणी भरून त्यात मिठाचे खडे मिसळा. त्यानंतर बादलीत थोडा वेळ पाय टाकून बसा. पाणी कोमट असेल तर लवकर आराम मिळतो. असे केल्यास पायांची खाज कमी होईल. टिप नंबर पंधरा, पायाच्या तळव्यांमध्ये जळजळ होण्याचे मुख्य कारण म्हणजे तेथील ब्लड सर्क्युलेशन मंदावणे. ते अधिक चांगले करण्यासाठी खोबरेल तेलाने तळवे मसाज करा. टिप नंबर सोळा, हळद. हळद खूप फायदेशीर आहे. जेवणात वापरली जाणारी हळद ही तुमच्या पायांसाठी फायदेशीर आहे. पायात जळजळ आणि खाज येत असेल तर हळद आणि खोबरेल तेल एकत्र लावल्याने आराम मिळतो. त्यामध्ये अँटीबायोटिक आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत जे संसर्ग कमी करतात. टिप नंबर सतरा, भरपूर पाणी प्या. उन्हाळ्यात शरीराला हायड्रेटेड ठेवणे खूप गरजेचे आहे. शरीरात पाण्याची कमतरता भासू नये यासाठी नियमित आठ ते दहा ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. शरीरात विषारी द्रव्यांचे प्रमाण जास्त असल्याने तळवे दुखतात आणि जळजळ होते. अशा स्थितीत भरपूर पाणी प्यायल्यास शरीरातील विषारी घटक लघवीद्वारे बाहेर पडतात आणि त्यामुळे पायांची जळजळ होण्यास आराम मिळतो. टिप नंबर अठरा, कोरफड, खोबरेल तेल आणि कापूर. तळव्यांना जळजळ होत असेल तर तुम्ही आयुर्वेदिक उपचार करू शकता. यासाठी तुम्हाला ॲलोवेरा जेल, खोबरेल तेल आणि देशी कापूर मिसळावा लागेल. हे मिश्रण एकत्र लावल्याने तुम्हाला पायाच्या जळजळीपासून आराम मिळेल. टिप नंबर एकोणवीस, मुलतानी मातीची पेस्ट. जळजळ, वेदना आणि सूज यांसारख्या समस्या कमी करण्यासाठी तुम्ही मुलतानी माती तुमच्या पायांवर आणि तळव्यांवर लावू शकता. मुलतानी माती शरीराला शीतलता देते आणि त्वचेशी संबंधित इतर अनेक समस्या देखील कमी करते. टिप नंबर वीस, धने जिरे पाणी पीत जा. यामुळे बॉडी डिटॉक्स होण्यास मदत होते. टिप नंबर एकवीस, गाईच्या दुधापासून बनवल्या गेलेल्या तुपाने तळपायाची मालिश केल्यास शरीरातील उष्णता कमी होऊन तळपायांची आग कमी होते. I hope या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी ठरतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.